फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, अरे किती लोकांनी यातला फुले शाहू आंबेडकर वाचलाय? कोणी वाचलेला नसतो, कोणी वाचलेला नसतो. हवेत बोलतात ते. आपला तो सत्यनारायणचा भटजी कसं बोलत असतो, तो बडबडत असतो, तसं फुले शाहू आंबेडकर म्हणायचं. म्हणून त्याला थांबवा. ते जे पोथी असते ना समोर एक एक पान पलटत असतात, त्याला थांबवलं. आत्ता कुठलं वाचलं दाखवता त्याला नाही दाखवता येणार, कारण ते मेमराईज केलेलं पोपटपंची चालू असते. घरात मुलं पण, अगदी छोटी मुलं तुमचे, तुम्ही जेव्हा बसता अभ्यास घ्यायला तेव्हा ते पुस्तक समोर धरलेलं असतं, पण ते त्याला पाठ असतं, ते बडबडत राहतं. त्या मुलाला थांबवा, कुठचं वाचलं दाखव, त्याला नाही दाखवता येणार. तशी फुले शाहू आंबेडकर ही पोपटपंची चालते ना, त्यापैकी कोणालाही फुले शाहू आंबेडकर माहिती नसतात. बारकाईने बघा तुम्ही. आणि मी ओपनली, मी जेव्हा कोल्हापूरला हे बोललो, म्हटलं फुले शाहू आंबेडकर आहे ना, हे चवीपुरतं मीठ झालेलं आहे. ते सगळे फूड ब्लॉग्स असतात, त्याच्यावर हे इतकं ग्रॅम, ते तितका टेबलस्पून सांगतात, आणि मीठ आलं की चवीपुरतं मीठ, स्वादानुसार. त्यामुळे प्रत्येकजण आपलं पुरोगामित्व सिद्ध करण्यासाठी मध्ये मध्ये कमी अधिक प्रमाणात फुले शाहू आंबेडकर आणतो. पण पानसरे घ्या, मी एकच प्रश्न आमच्या एका समाजवादी मित्राला, पत्रकाराला विचारला की गोविंद पानसरे इतके महान होते, तर जे आज अग्रलेख लिहितात लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स, लोकमत, त्यांनी आजपर्यंत गोविंद पानसरेंचे लेख का छापले नव्हते? मेलेल्या म्हशीला 12 शेर दूध. तुम्हाला गोविंद पानसरे यांच्या हत्येविषयी काडीची किंमत नाही, त्यातून भाजप संघाला झोडता येतं, ते कोण सनातन प्रभात त्याला झोडता येतं, यासाठी गोविंद पानसरे तुम्हाला मोठे आहेत. पण गोविंद पानसरे वाचलाय का? मित्रांनो, आम्ही जेव्हा नवीन पत्रकार होतो तेव्हा मराठा आणि नवाकाळ ही अशी दोन दैनिकं होती की त्या दोन दैनिकामध्ये कुठलाही कामगार चळवळीचे लोक हक्काने यायचे, ही बातमी छापा आमची, आम्ही छापायचो. पण त्यांच्या त्या बातम्या ह्या लोकसत्ता महाराष्ट्र टाइम्समध्ये येत नव्हत्या. त्या काळामध्ये लोकसत्ता महाराष्ट्र टाइम्स यांना भांडवलदारांची वर्तमानपत्र मानायचे आणि आम्ही कामगारांची वर्तमानपत्र. लक्षात घ्या. आता गोविंद पानसरे आणतो. गोविंद पानसरेंच्या जाती व्यवस्थेचा अंत म्हणून पुस्तक आहे, वाचा, फार छान पुस्तक आहे. त्यात त्यांनी सांगितलंय की शोषक म्हणजे भांडवलदार, शोषक महाचतुर असतात. शोषितांचा विचार मांडणाऱ्या विचारवंतांना शोषक आपले विचारवंत म्हणून घोषित करतात.
आणि मग शोषितांच्या नावावर शोषक चळवळ चालवायला लागतात. हे गोविंद पानसरेंचं सांगतोय मी, लक्षात घ्या, गोळवलकर गुरुजींचं नाही, लक्षात घ्या. आजचे जे फुले शाहू आंबेडकर पानसरे दाभोळकर बोलतात यांनी किती वाचलंय सांगा मला. आणि पुढे जाऊन ते म्हणतात यासाठी आपल्या धडावर आपलंच डोकं असावं आणि आपल्या डोक्याखाली आपलंच धड असावं, हे गोविंद पानसरे म्हणतात. वाचले कोणी, सांगितले कोणी? अग्रलेख लिहिले लांबच्या लांब. आणि अग्रलेखाचा अजेंडा काय, तर संघाला जोडता यावं, तिथे प्रॉब्लेम होतो. आणि त्यामुळे मग सगळी पोपटपंची सुरू होते. तेच गोविंद पानसरे म्हणून मी म्हटलं, मी जेव्हा कोल्हापूरमध्ये हे चवीपुरतं मी म्हणजे तेव्हा ते मला धनंजय महाडिक आणि आमचे चंद्रकांत दादा म्हणाले, अहो कोल्हापुरात हे बोलायची कोणाची हिंमत होणार नाही. म्हटलं आणा समोर, मी वाद घालायला बसतो, कळेल ना कोणी किती फुले शाहू आंबेडकर वाचलेत, या लोकांनी किती हे सिरियसली वाचलेलं आहे. तुम्ही बोलता ते तुम्हाला किती समजलं याला महत्त्व असतं, तुम्ही किती वाचलं हेही महत्त्वाचं नसतं, तर तुम्ही वाचलेलं पचवलंय की नाही, तुम्हाला ते किती आत्मसात झालंय याला प्राधान्य असतं आणि त्याचा विसर पडलेला आहे. त्यामुळे विचारवंत, मी नेहमी विचारवंतांना घाबरतो. मी नेहमी सांगतो की या जगातल्या समस्या बुद्धिमंत निर्माण करतात आणि अडाणी सोडवतात. ही माझी व्याख्या आहे. 10 वर्षात जगातला सर्वोत्तम अर्थशास्त्रज्ञ अर्थव्यवस्था 6-7व्यावरून 11व्या नंबरवर घेऊन गेला आणि एक अडाणी आणून बसवला, तो 11व्यावरून 5व्यावर घेऊन आला. मित्रांनो, जमलं तर इंटरनेटवर तुम्हाला मिळेल. मुद्दाम एक सिनेमा इंटरनेटवर उपलब्ध आहे बघा, विथ ऑनर्स म्हणून सिनेमा आहे, हॉलिवूडचा सिनेमा आहे, फार सुंदर आहे. त्या हार्वर्ड युनिव्हर्सिटीचं बॅकग्राऊंड घेऊन तो सिनेमा केला. एक भणंग दारुडा भिक्कारडा माणूस हा त्या लॉ कॉलेजमध्ये येऊन बसलेला असतो एका विद्यार्थ्याबरोबर, आणि तिथला तो बुद्धिजीवी प्राध्यापक त्या सगळ्या पोरांना वेडेवाकडे प्रश्न विचारून राजदीप सरदेसाई बरखा दत्त नजरेसमोर आणा, मग तुम्हाला कळेल. असा तो जगातलं सगळं ज्ञान माझ्याकडेच आहे अशा थाटात तो त्या पोरांची टिंगल उडवत असतो. आणि अचानक त्याचं लक्ष जातं की हा कोण आहे साला, हा तर विद्यार्थी दिसत नाही. त्याला विचारतात तू कोण आहेस, तू इन्व्हायटी आहेस का, तू विद्यार्थी? तो म्हणतो नाही. मग तू कोण आहेस? तो म्हणतो मी भिकारडा माणूस आहे. मग तू इथे काय करतोस? हा घेऊन आला म्हणाला.
नको असेल तर मी चाललो म्हणून तो निघतो. तर त्याने असा प्रश्न त्याला विचारलेला असतो की what is the genius of the constitution. संविधान रोज ऐकता ना तुम्ही, संविधान धोक्यात आहे, कोणाला माहिती संविधान काय आहे? एकालाही संविधान माहिती नसतो. तो त्याला विचारतो what is the genius of constitution. कारण जी अमेरिकेची राज्यघटना आहे तिने अध्यक्षाला इतके अधिकार दिलेत की एका दिवसात आपला अमेरिकेचा अध्यक्ष अणुयुद्ध सुरू करू शकतो, तो एका मिनिटात हुकुमशाही आणू शकतो. मग त्या कॉन्स्टिट्यूशनचा उपयोग काय? हा प्रश्न विचारलेला असतो. आणि त्या सगळी पोरं आपल्या पद्धतीत अभ्यास करून त्यांची खिल्ली उडवतो. मग त्याला विचारतो, why don't you answer my question? तो म्हणतो फुकट का उत्तर देऊ, $10 दे दारू प्यायला. तो म्हणतो नाही देणार, मग झक मारला असतो. तो जायला निघतो, तो म्हणतो थांब ना, देतो काढून. तो खिशात पहिले पैसे ठेवतो आणि त्याला सांगतो, ज्यांनी अमेरिकेची घटना बनवली त्यांना एक गोष्ट माहिती होतो की ही घटना अजरामर नाही आहे, ती काळानुसार बदलावी लागेल, म्हणून त्या दुरुस्तीची देखील तरतूद करून ठेवली. That is the genius of constitution. ही घटना जशीच्या तशी शतकानुशतकं चालू शकत नाही, त्याच्यात आवश्यकतेनुसार आणि गरजेनुसार बदल करायची तरतूद त्याच घटनेत आहे. आणि हे तुमच्यासारख्या या विद्यापीठं आहेत ना, ही अधिकाधिक बुद्धिजीवी कचरा निर्माण करतात. आणि हार्वर्ड सगळ्या जगातली मोठी, त्यामुळे ती सर्वाधिक कचरा निर्माण करते. फार सुंदर आहे बघा ते. आणि त्याच्या पुढे त्याने दिलेलं एक उत्तर फार मला आवडतं. तो म्हणतो मी भिकारडा आहे, उपटसुंब आहे, या अमेरिकेचा देशाचा राष्ट्राध्यक्षसुद्धा उपटसुंबच आहे. चांगलं वाईट जे काय असेल ते आम्ही करतो, तुम्ही नपुसक आहात, तुम्ही काहीही करू शकत नाही. आम्ही बरं केलं की वाईट केलं याची चर्चा करण्यात तुमचं आयुष्य संपून जातं, तुम्ही मरून जाता, पण तुम्ही काहीही करू शकत नाही. फार सुंदर आहे बघा तो सिनेमा, मुद्दाम वेळ काढून बघा. आपल्या बुद्धीला चालना त्यातून मिळत असते. आणि हे तुम्ही इथे बघताय, गेली 10 वर्ष नाही, गेली 22 वर्ष हे सगळे लोक नरेंद्र मोदीला परीक्षेत नापास करतात, ज्या परीक्षेला नरेंद्र मोदी बसलेलाच नाही. जो तुमच्या विद्यापीठात, तुमच्या शाळेत, तुमच्या कॉलेजात त्याने ॲडमिशनच घेतलेली नाही आणि दरवेळेला म्हणतात हा आता नापास, हा आता नापास. अरे तुमच्या नापास आणि पास होण्याला विचारतो कोण? किती साधी गोष्ट आहे बघा. आणखीन एक गंमत तुम्हाला सांगेन की 2014चे निकाल लागले आणि मला तारीख आठवते, 26 मे 2014 रोजी मैं नरेंद्र दामोदरदास मोदी ही जी शपथ पहिली घेतली पंतप्रधान पदाची, त्या दिवशी हिंदू नावाच्या दक्षिणेतल्या इंग्रजी दैनिकामध्ये एक लेख छापून आला होता. त्या लेखाचं शीर्षक होतं how Modi defeated liberals like me. त्या लेखकाचं नाव होतं शिव विश्वनाथन. हा मोठा, तुम्ही अलीकडे माहिती नाही चॅनेलवर असतो का, नाही तर त्या काळात तो चॅनेलवर नेहमी दिसायचा सोशिओलॉजिस्ट म्हणून. मला गंमत वाटली की हा निवडणूक लढला नाही तर ह्याला मोदींनी कसं काय हरवला, मोदींनी त्याला कसं काय हरवला? तर मोदींनी त्याच्यासारख्या बुद्धिजीवींचा पराभव केला हे त्याला सांगायचं होतं. आणि त्याच्यात आपण कसा मूर्खपणा करत आलो बुद्धिजीवी, हे निकालानंतर शपथविधीनंतर तोच लिहितोय जो आधी 10 वर्ष मोदींवर सतत टीव्हीवर किंवा लेखनातून अटॅक करत होता. मग तू मूर्खपणा का करत होता? जगातले शहाणे तुम्हीच. वैशिष्ट्य याचं असतं ना, माझा एक सहकारी आहे पंढरीनाथ सावंत, ते असे सार्वजनिक गल्लीबोळातले कार्यक्रम असतात, तिथे हे माईक समोर आलं की प्रत्येकाला त्यात बोलायची हौस असते ना कार्यकर्त्यांना, आणि मग तिथे एक पद्धत असते. बरं, एवढं एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो आणि पुढील कार्यक्रमांना सुरुवात करतो, हे नॉर्मल एक वाक्य असतं. एक दिवस आमचा पंढरी बोलता बोलता तो फार बडबड करायचा तो आणि ऑफिसमध्ये सगळ्यांना डिस्टर्ब व्हायचा. पण तो इतका प्रबोधनकारांच्या तालमीत तयार झालेला पत्रकार होता. एक दिवस सगळेच बोर झाले तसं बघून तो म्हणाला, याला मी आता जास्त बोलणार नाही, एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो आणि पुढे बोलायला सुरुवात करतो. पण मित्रांनो, हे गमतीत बोललेलं वाक्य आहे ना, ह्याच्यामध्ये केवढा मोठा आशय आहे बघा, की आजपर्यंतचा मूर्खपणा मान्य करतो आणि नवा मूर्खपणा सुरू करतो. हा या देशातल्या बुद्धिजीवींचा व्यवच्छेदक लक्षण झालेलं आहे. 2014मध्ये आपण का पराभूत झालो याचा विचार केला नाही, आत्मपरीक्षण नाही. 2019मध्ये परत पराभूत झाले, 24 आलं तरी आत्मपरीक्षण नाही. विनोद तुम्हाला सांगतो, सर्च मारा, गुगलवर जा, जयराम रमेश जे आत्ता राहुल गांधींचा उजवा हात म्हणून त्या सगळ्या जोडो यात्रेमध्ये आहेत, हा माणूस पहिला आहे की ज्याने मोदींची ताकद ओळखली होती.
2013च्या जुलैमध्ये म्हणजे मोदी हळूहळू करत प्रचार सुरू केला होता त्यांनी, तेव्हा जयराम रमेश यांनी टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं होतं की मोदी हे स्वातंत्र्योत्तर काळातलं काँग्रेससमोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे, सगळ्यात मोठं आव्हान आहे. आणि मला वाटते सप्टेंबर वगैरे त्यांनी आणखीन एक मुलाखत दिली होती, तेव्हा त्यांनी राहुल गांधी हा कसा निरुपयोगी माणूस आहे, काँग्रेस बुडवणार नाही ह्याचं पण भविष्य करून ठेवलं होतं. त्यात त्यांनी सांगितलं होतं की आम्ही काँग्रेसजन 2014ची निवडणूक आली आहे म्हणून चिंताक्रांत आहोत आणि राहुल गांधी 2019ची तयारी करतायत. हे माझे शब्द नाहीत, जयराम रमेशचे टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या मुलाखतीतले शब्द आहेत. आज तोच माणूस जर भारत जोडो यात्रेमध्ये प्रवक्त्यासारखं बोलत असेल तर किती बुद्धी गहाण पडली आहे हे आपल्याला कळू शकतं. फरक तिथे असतो माणूस की एखाद्या अडाणी माणसाला आपण लगेच पटवू शकतो, पण बुद्धिजीवी माणसाला नाही पटवता येत. बैल गेला आणि झोपा गेला म्हणतात, ते त्यासाठी आलेले आहेत हे शब्द. हे शब्द वाक्प्रचार किंवा म्हणी तिथून आलेले आहेत. आणि म्हणून तुम्ही बघाल की आता 2024 आलं तरी ते त्याच, आणि याचं कारण आहे मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेला 2019ला माझं पुस्तक प्रसिद्ध झालं तर अनेक पत्रकार, तरुण पत्रकार माझ्या संपर्कात असतात जुने संदर्भ विचारायला. तर मुंबई मिरर नावाच्या दैनिकातला एक रिपोर्टर पोरगा माझ्या संपर्कात होता आणि तो मला विचारायचा तुम्ही असं म्हणता तसं म्हणता, आणि ते बरोबर ठरलं. तर त्या दैनिकाच्या संपादिकेने मला निकालानंतर, हे तुम्ही कसं काढलं, तुम्ही सर्वे करत नाही का, तुम्ही आकडे आणता कुठून, तुम्ही आकलन कसं करता, ह्याचा एक अभ्यास वर्ग घ्या म्हणून मला बोलवलं होतं. मी गेलो होतो त्या टाइम्सच्या बिल्डिंगमध्ये आणि मी त्यांना सुरुवातीलाच समजावलं की मी तुम्हाला सगळं समजावेन, पण स्टॅम्प पेपरवर लिहून देतो की तुम्हाला काहीच समजणार नाही. तर तुम्ही म्हणाल असं का म्हणता तुम्ही? म्हटलं याचं कारण समजावणं माझं काम आहे, पण समजणं तुमचं काम आहे ना, तुमचं काम मी कसं करू? तुम्हाला समजून घेता आलं पाहिजे, समजून तुम्ही घ्यायचं ना, मी नाही समजून घेऊ शकत, मी समजावू शकतो. आणि झालं. मग शेवटी त्यांना गंमत आहे किती सोपं करा त्यांना समजत नाही, तो विद्वान असतो. तर मी त्यांना मग त्यांना समजावलं की 99 साली मी पहिला लॅपटॉप हँडल केला, त्याची मेमरी होती 4 GB.
आज आपण 2019 म्हणजे 20 वर्ष पुढे आलो आहे. आज स्मार्टफोनची पण मेमरी ही 150-200 काय काय म्हणतात GB असते, मला त्यातलं काय कळत नाही. पण म्हटलं आता गंमत लक्षात घ्या की आता ह्याच्यातली काय ॲप असतात ती डाउनलोड करा. म्हटलं तो 4 GBचा जो जुना लॅपटॉप आहे त्याच्यावर मी आजचं एखादं ॲप डाउनलोड करायला गेलो तरी होणार नाही. का होणार नाही? त्याची मेमरी कमी आहे, तो जुना आहे, तो आउटडेटेड आहे, तो एक्सपायरी डेट झालेला आहे. तुमचा मेंदू एक्सपायरी झालेला आहे. तुम्ही 99मध्ये अडकलाय आणि जग आलंय 2019मध्ये. त्यामुळे तुम्हाला काळानुसार बदललं पाहिजे. आणि कशी, मी सोलापूरला एका पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाला गेलो होतो आणि तिथे ती तरुण मुलं बिचारी, त्यांनी मला विचारलं की तुम्ही एवढे ज्येष्ठ पत्रकार आहात, मग तुम्ही प्रतिगामी लिहिता कसं? तर म्हटलं बाबा मला काय प्रतिगामी पुरोगामी कळत नाही, तुम्ही मला समजावा. मग त्यांनी काय काय प्रश्न विचारले, मी त्यांना सांगितलं मी एक उदाहरण देतो तुम्हाला, उदाहरण देतो. म्हटलं 1972ला नागपाड्याला जे महाराष्ट्र कॉलेज आहे तिथे मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाची परिषद होती आणि त्या परिषदेच्या विरोधात म्हणजे ट्रिपल तलाकच्या विरोधात त्या परिषदेवर हमीद दलवाईने मोर्चा काढला होता. त्या मोर्चात भाऊ तोरसेकर होता, मी होतो, हुसेन दलवाईसुद्धा होता, भालचंद्र मुणगेकरसुद्धा होता. मी आजसुद्धा ट्रिपल तलाकच्या विरुद्ध आहे. हुसेन आणि मुणगेकर आहेत का? आज ते ट्रिपल तलाकचं समर्थन करतात, मी आजसुद्धा विरोध करतो. मग मला सांगा, मी तेव्हा पुरोगामी होतो की आज पुरोगामी आहे? हुसेन आणि मुणगेकर हे तेव्हा पुरोगामी होते की आज होते? तर ती मुलं गडबडली. ते म्हणाले आम्हाला यातलं काही माहितीच नाही हो. म्हटलं एक्झॅक्टली, तुम्हाला काहीच माहिती नाही म्हणून तर तुम्ही विद्वान आहात. विद्वत्तेचं लक्षण काय झालंय बघा मित्रांनो, विद्वत्तेचं लक्षण काय झालंय. मुद्दा असा असतो की आपल्याला आपण पत्रकार झालो म्हटल्यावर सर्वज्ञ झालो ही भूमिका झाली आहे, ही भूमिका झाली आहे आणि तिथून मग गडबड झालेली आहे. मी तुम्हाला सुरुवातीला ते उदाहरण दिलं नासाच्या परीक्षेचं, इथे प्रॉब्लेम सुरू होतो आणि म्हणून मग दिसतं समोर आहे हे पटत नाही आणि मग नाही, there was under current. आता तुम्हाला सांगतो ना, मे महिन्याच्या शेवटी मतमोजणी होईल तेव्हा तुमच्या सगळ्या चॅनेलवरचे एकापेक्षा एक जाणते असतील ना, त्यावेळी वरवर दिसत नव्हतं, but there was under current.
2019च्या निकालानंतर योगेंद्र यादवपासून शेखर गुप्तापर्यंत एक तो दिल्लीत सेमिनार झाला आणि त्या सेमिनारमध्ये शेखर गुप्ताने स्पष्टपणे सांगितलं की आम्हाला दिसत होतं, आम्हाला बघायचं नव्हतं. कळलं मित्रांनो? समस्या सूर्य उगवून भागत नाही, तुमचे डोळे उघडे असायला लागतात, नाही तर डोळे मिटले असतील तर सूर्य उगवत नसतो. आणि तिथे तुम्हाला कळेल की मोदी का जिंकणार आहे हे सगळ्यांना माहिती आहे. पण ते अहो, एवढं लांब जाऊ नका मित्रांनो, आपल्या घरातली गोष्ट घ्या. आपली मुलगी असेल, बहीण असेल, ती कुठल्या तरी मुलाबरोबर फिरताना दिसतं असं कोण बोलला ना आपल्याला राग येतो, आपण नाही सहन करत, छे असं शक्य नाही, बोलतो की नाही? थोडंसं आपल्यालाही माहिती असतं, पण ते आपलं ऐकायची तयारी नसते. आणि जितका माणूस बुद्धिजीवी असतो तितका तो अधिक अंधश्रद्ध असतो, तो आपल्या विचाराला चिकटून राहतो, ती जागा सोडायला तयार नसतो, ती भूमिका सोडायला तयार नसतो. सामान्य माणूस असो लवकर बदलतो की अरे माझ्या घरात गॅस येऊन पोहोचलाय. तुम्हाला सांगतो, त्या जयपूर डायलॉगच्या कार्यक्रमाला मी गेलो, मला धक्का बसला. अंकुर चौधरी नावाचा नॉयडातला एक जण भेटला, म्हणजे मलाही माहिती नव्हतं शौचालय ठीक आहे, 10 लाख 10 कोटी शौचालय बांधली, स्वच्छता आरोग्य, माझ्या मर्यादा इतक्याच होत्या, पण त्याने माझ्या ज्ञानात एक भर घातली. तो मला, भाऊ तुम्हें मालूम है ये शौचालय से महिलाओं को बहुत सारी सिक्युरिटी मिली. म्हटलं कैसे? तुम्हाला आमच्याकडे उत्तर प्रदेशात सगळीकडे शौचालय नसल्यामुळे एक तर सकाळच्या अंधारात किंवा संध्याकाळी काळोख पडल्यानंतर बायका शेतात जायच्या, अभी नहीं जाते. 50% सेक्स क्राइम कम हो गया, उनको सिक्युरिटी मिल गई है. तो ये सिक्युरिटी का भी मामला है. आता हे मुंबईत बसून मला कळत नव्हतं, पण त्याने मला सांगितलं हा अनुभव असतो. पण तुम्ही टीव्हीवरच्या चर्चा आणि ऐकत असाल, तुम्हाला एक गोष्ट असं नाही नाही, what are you talking, where is the data? ह्यांना डेटा पाहिजे, ह्यांना माणसं माहिती नाहीत, डोकी माहिती आहेत काउंट केलेली. Data, where is data? पण डेटा म्हणजे डोकी नसतात, डोक्याच्या आतला मेंदू असतो. आणि मला जे विचारतात की तुला कुठून काढतो, तर मी म्हटलं मी मेंदू मोजतो, डोकं नाही मोजत, मी मेंदू मोजतो. तुम्हाला आणखीन एक जाता जाता किस्सा सांगेल की लॉजिक कसं असतं मित्रांनो. हे आत्ता जे सत्तांतर झालं, त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये घटनापीठासमोर चर्चा सुरू झाल्या. रोजच्या रोज आमचे बापट घटनातज्ञ सांगत होते काय काय, आणि मी शिंदे कसे जिंकणार हे मी सांगत होतो. तर एक मोठे वकील, मी नाव सांगत नाही तुम्हाला, माझे मित्र आहेत, त्यांनी मला तो निकाल लागल्यानंतर एक प्रश्न विचारला की प्रश्न असा विचारला की हे जे रिझनेबल टाईम सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठाने जो निर्णय दिला आहे की रिझनेबल टाईममध्ये विधानसभेच्या सभापतींनी या विषयाचा निकाल लावावा, तर रिझनेबल टाईम कसा मोजायचा? त्यांना मी सांगितलं रिझनेबल टाईम एकाच घड्याळात मोजता येतो ज्या घड्याळात काटेच नसतात. कारण म्हटलं प्रत्येकाचा रिझनेबल टाईम वेगळा असतो ना, माझा वेगळा असेल, तुमचा वेगळा असेल. पण तरी ते म्हणाले ठीक आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण तरी तुम्हाला काय वाटतं किती रिझनेबल टाईम किती असू शकतो? मी त्यांना म्हटलं 70 वर्ष कमीत कमी. ते म्हणाले काय? म्हटलं हो 370 कलम तात्पुरतं होतं ना, तात्पुरतं म्हणजे 70 वर्ष असेल तर रिझनेबल म्हणजे 75 वर्ष तरी असायला पाहिजे की नाही? ही गंमत असते मित्र. तुम्ही जर विषय समजून घेतला, मी ते वकील मोठे आहेत, त्यांनी मला हात जोडले, म्हणाले तुम्ही लॉ केला नाही फार बरं झालं, नाही तर एक दिवस समोर येऊन उभे राहिला असतं. म्हटलं तसं नाही, मी लॉजिकली बोलतो, पण गंमत म्हणून सांगितलं तुम्हाला. पण म्हटलं इथे गंमत अशी असते की ते म्हणाले मग बापट सर, म्हटलं बापट सर इंग्लिशचे क्लास चालवतात, तो माणूस आयुष्यात कोर्टामध्ये उभा पण राहिलेला नाही, त्याला आमचे चॅनेलवाले घटनातज्ञ म्हणून पेश करतात. आहे की नाही विनोद? तो म्हणतो काय सांगता? आणि म्हटलं विनोद बघा, फक्त मराठी चॅनेलवाले आणतात, इंग्लिश क्लासेस चालवून देखील इंग्लिश चॅनेलवाले त्यांना बोलवत नाही. पण इथे तुम्हाला कळेल की आम्ही एखादी गोष्ट मार्केटिंग केल्यासारखी जेव्हा करतो तेव्हा ती कधीतरी उघडी पडते, आणि तेच झालं या सगळ्यामध्ये. मी लॉ केलेला नाही, पण मी एक भूमिका म्हणून त्या विषयावर बोलत आणि लिहित होतो. तर मी बरोबर ठरलो याचा मला आनंद नाही, मी बरोबर ठरणारे मला माहिती होतं, कारण मी लॉजिकली होतो. जगातलं सायन्स असो, कायदा असो, भूमिती असो, गणित असो, हे सगळं लॉजिकवर आधारित असतं. आणि तेव्हा मित्रांनो, हे जे पुस्तक मी लिहिलं आहे किंवा मी दुसरं अश्वमेध हे प्रतिपक्ष प्रकाशनतर्फे पुस्तक झालं, हे लॉजिकवर आधारित आहे. आणि लॉजिक सांगून मी थांबेन तुम्हाला.